हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार, मस्त असणार आणि त्याहून जास्त आनंदी असणार. आनंदी तर असायला पाहिजे, कारण नवीन वर्ष आहे. नवीन वर्ष म्हटलं की नवीन संकल्प असणार आहेत. तर मैत्रिणींनो, काय करायचं आहे, दहा दिवसांमध्ये दिवसभरातून एक अर्धा तास वेळ काढायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप स्कूटी शिकायची आहे. तर मैत्रिणींनो, स्कूटी शिकण्यासोबतच आता आपल्याकडे एक नवीन टी व्ही एसची Jupiter आलेली आहे गाडी. ती आपल्याकडे सेलिंगसाठी आलेली आहे. एकदम छान अशी कंडिशन गाडी आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. ज्या मैत्रिणींना गाडी घ्यायची असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देत आहे, त्या नंबरवरती कॉल करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रमैत्रिणींनो, पाहू शकता ही टी व्ही एसची Jupiter गाडी आहे. तर गाडी एकदम गुड कंडिशन आहे, वेल कंडिशन गाडी आहे. गाडीला कोणत्याही प्रकारचं काम नाही आहे किंवा डेंटिंग पेंटिंगसुद्धा केलेली गाडी नाही आहे. आता बऱ्याच वेळेस तुम्ही नानापेठेत वगैरे जाता तर गाड्यांचे पेपर वगैरे क्लिअर नसतात, तर मग अशा वेळेस प्रॉब्लेम येतो. गाडीचे पेपर क्लिअर आहेत, इन्शुरन्ससुद्धा व्हॅलिड आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे हे. तर कलरसुद्धा पाहू शकता, कलरसुद्धा एकदम ओरिजिनल कलर आहे. तर टायर्स वगैरेसुद्धा चांगल्या कंडिशनमध्ये आहे, पाहू शकता. आता नवीन गाडी घ्यायची म्हटलं तर कमीत कमी एक लाख दहा हजारपर्यंत नवीन गाडीची किंमत आहे, पण तुम्हाला अगदी एकदम कमी बजेटमध्ये तुम्हाला ही गाडी भेटणार आहे मैत्रिणींनो. पाहू शकता, कुठेही डॅमेज वगैरे झालेली नाही आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीचा वापर अगदी छान केलेला आहे. गाडीचे किलोमीटर पाहून घ्या तुम्ही. तर मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देत आहे. त्या कॉन्टॅक्ट नंबरमध्ये तुम्ही डिटेल्समध्ये माहिती विचारू शकता किंवा घ्यायची असेल गाडी तर कॉल करू शकता. कारण गाडी एकदम वेल कंडिशन आहे, गुड कंडिशन आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे, गाडीचे पेपर एकदम ओके आहेत, कलरसुद्धा ओरिजिनल आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. तर एकदम कमी किमतीमध्ये, एकदम कमी बजेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. फक्त आणि फक्त पस्तीस हजारामध्ये तुम्हाला ही गाडी भेटणार आहे. तर ज्यांना कुणाला हवी असेल तर त्यांनी डायरेक्ट खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. धन्यवाद.